कार्यक्रमाचं प्रस्ताविक सादर करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेचे मुख्यमंत्री कोमल आडे याला.
नमस्कार, माझे नाव कोमल. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाळी या शाळेची मुख्यमंत्री या नात्याने आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते. आज आपल्या शाळेमध्ये खास खुर्ची या कार्यक्रमामध्ये एक पाहुणे आले आहेत आणि आपण त्यांच्याविषयी सुद्धा माहिती घेणार आहोत. आणि आपल्या शाळेमध्ये खास खुर्ची हा कार्यक्रम आणि आपल्या शाळेत वेगवेगळे खास खुर्चीमध्ये पाहुणे येतात. खास खुर्ची म्हणजे काय, तर जे माणसं खास असतात त्यांच्याकडून नवीन काहीतरी आम्हाला त्यांच्याकडून नवीन काहीतरी मिळावं यासाठी आमचे शिक्षक प्रयत्न करत असतात आणि या खास खुर्ची कार्यक्रमामध्ये वेगवेगळे पाहुणे बोलवत असतात. जसे सर्वात पहिले खास खुर्चीमध्ये कार्य यामध्ये आलेले आहेत. यामध्ये पवार सर, दिलीप पवार सर आले होते. ते रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये काम करतात आणि त्यांनी सुद्धा त्यांचे ते सुद्धा आमच्यासाठी खासच होते आणि त्यांनी आमच्यामध्ये एक पोलीस काय असतं आणि पोलीसने काय करावं असं आम्हाला एक प्रेरणा, आमच्या मुलांना अशी जिद्द आली की आम्ही सुद्धा पोलीस होऊ शकतो, या सरांसारखं काहीतरी काम करू शकतो. आणि प्रांजल राठोड ही IITची विद्यार्थिनी, तिने सुद्धा आम्हाला नवीन गोष्टी, नवीन माहिती सांगितली. तसेच सुशांत व त्याचे गुरुजी पाटणकर सर व त्याचबरोबर आमच्या शाळेमध्ये असे वेगवेगळे खास खुर्चीमध्ये पाहुणे येतात. आणि त्याबरोबर बी फार्मसीची विद्यार्थिनी ती सुद्धा आमच्या शाळेमध्ये आली आणि तिने बी फार्मसी म्हणजे काय याविषयी सुद्धा माहिती सांगितली. आणि तसंच आजच्या कार्यक्रमामध्ये आज सुद्धा आपल्या शाळेत एक पाहुणे आले आहेत आणि ते सुद्धा आपल्यासाठी सर्वांसाठी खासच आहेत आणि ते खास आहेत म्हणून आपण त्यांना बोलवलं आहे आणि ते इतक्या दुरून आपल्यासाठी सायकल चालवत आले आहे. मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि मी त्यांना विनंती करते की त्यांनी त्यांचा अनुभव सांगावा आणि माझे प्रस्ताविक थांबवते. धन्यवाद.